हैदराबाद नीट वाचा, फुल स्टॉप कुठे आणि कॉमा कुठे आहे. हैदराबाद गॅझेटियरच्या अंमलबजावणीसाठी प्रस्तावित शासन निर्णयास मंत्रिमंडळ उपसमिती मान्यता देत आहे. कोणाला? हैदराबाद गॅझेटियरला. तिथं फुल स्टॉप आहे. एक पुढं या शासन निर्णयानुसार, म्हणजे कोणत्या गॅझेटियरच्या शासन निर्णयानुसार मराठा जातीच्या व्यक्तींच्या गावातील, कुळातील, नातेसंबंधातील व्यक्तींना कुणबी जातीचे प्रमाणपत्र मिळाले असल्यास फुल स्टॉपच्या वर्षाच्या आधारे असल्यास आधारे स्थानिक चौकशी करून नातेसंबंधाला द्यायचंय ना, चौकशी करून कुणबी जातीचे प्रमाणपत्र देण्याबाबत कारवाई प्रस्तावित आहे. हे विषय दोन जागेवर पॅरेग्राफ झाले त्याचे. अरे मग सांगितलंच ना मी त्यांना, तुम्ही जेव्हा GR घेऊन येते तेव्हा तुमच्याच हाताने उपोषण सोडू, तोवर उपोषण सोडत नाही ना म्या.
तर GR येतोय असं राधाकृष्ण विखे पाटील यांनी सांगितलेलं आहे आणि त्याचबरोबर या मसुद्यामध्ये नेमकं काय आहे तेही वाचून दाखवताना मनोज जरांगे पाटील दिसून आले आहेत. पण काही शंका आहेत आणि त्याविषयी राधाकृष्ण विखे पाटील यांच्यासोबत चर्चा आहे. जोपर्यंत GR येणार नाही तोपर्यंत उपोषण सोडणार नाही असंही या ठिकाणी मनोज जरांगे पाटील बोलतायत. आज रात्री 9 पर्यंत मुंबई सोडणार असंही ते म्हणतायत. GR आल्यावर गुलाल उधळत निघणार असंही मनोज जरांगेंनी म्हटलेलं आहे आणि आपण जिंकलो रे अशी घोषणा मनोज जरांगे पाटील यांनी केली आहे. 29 तारखेपासून मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण सुरू आहे. GR आल्यावर आता गुलाल उधळत निघणार असल्याचं जरांगे पाटील म्हणतायत, पण आता हा GR लवकरच येणार असल्याचं दुसरीकडे
त्यांनी हवा विखे पाटील साहेबांनी तरी पण सांगितलं GR तर देणारच आहेत, मराठा समाजाची मी फसगत करणार नाही, मी पण मराठा आहे. हा, त्यांनी ते पण सांगितलंय. राजा आहेत ना, आपण राजाच्या घरात जाऊन बसतो तर बाहेरच यायचं नाही. हा.
स्टेजवरती गर्दी कमी करा. स्टेजवर.
बाबा, साऊंड कसं उतरव ना यार.
ए तुम्ही शांत बसा, तुम्ही आरडा करू नका ना, बोलणं व्हायना राव. तुम्हाला काही कळतं का नाही? कशाला इतका लांब आलो आपण? पोलिसांना विखे पाटील साहेबांनी पण सांगितलंय त्रास द्यायचा नाही पोरांना, आणि मी सुद्धा सांगतो तुमच्यामुळं विनाकारण काही गालबोट पोलीस बांधवांना लागायला नको. पोलीस बांधवांनी शांत राहावं ही त्यांना विनंती करतो. तुमच्यामुळं वातावरण शांत आहे, पोलिसांमुळं बिघडलं असं पोलिसांनी करू नका. बाहेर पोराला काहीतरी म्हणालेत, तुम्ही म्हणू नका, माझं समजून घ्या. पोलीस बांधवांना सांगणं आहे, तुम्ही माझं समजून घ्या. पोरांना कसल्याच प्रकारचा त्रास मुंबईभर देऊ नका. ते शांततेत आलेत, असे शांततेत सुद्धा निर्णय झाल्याच्या नंतर, अंमलबजावणी झाल्याच्या नंतर बाहेर जातील. तुम्ही उगं खुमखुमी दाखवू नका, माझी तुम्हाला विनंती आहे. आणि पोरांनाही सांगणं आहे, तुम्ही सुद्धा नीट राहा, अजिबात वळवळ करायची नाही.